सारं काही बाबाराव मुसळे या माझ्या यूट्यूब चॅनलसाठी मी दर रविवारी 10 मिनिटात कथा या सदरात हे झालंच कसं ही मालिका चालवत असतो. आजही अशीच एक कथा घेऊन मी आपल्यासमोर सादर झालो आहे. कथेचं शीर्षक आहे नवरी नवरदेवाचा अफलातून फंडा. नवरी नवरदेवाचा अफलातून फंडा. सचिन काळे रुचा आणि खुळेवाडीच्या गोविंद खुळेच्या सुहास नावाच्या मुलाच्या लग्नात मंगलाष्टक सुरू व्हायचे तेवढ्यात 1000-1200 लोकांच्या समोर रुचाने अंगावरची ओढणी फेकून मंगल कार्यालयाबाहेर धूम ठोकली. तिच्या जवळच्या दूरच्या नातेवाईकांना आणि उपस्थित इतर मंडळींना ती का पळते आहे याचा काहीही थांग पत्ता लागला नाही. इकडे नवरदेवानेही भलताच फंडा केला. त्याने भटजीच्या हातातला माईक हातात घेतला आणि आपल्या तोंडासमोर धरून समोर बायकात बसलेल्या एका मुलीला आवाज दिला आणि तिला स्टेजवर बोलावून घेतले. तीही धावत पळत धावत पळत स्टेजवर आली. मुलगी काही अशी फारशी सुस्वरूप नव्हती किंवा तिच्या अंगावर फार भारी ड्रेस वगैरे असं काहीही नव्हतं. सर्वसाधारण असणारी मुलगीही पळत आल्यावर नवरदेवाने आपल्या हातचा माईक भटजीच्या हातात दिला आणि त्याला सांगितले की आता तुमचं मंगलाष्टक सुरू करा. काय व्हायला हे कोणाच्याच लक्षात आलं नाही, नवरदेवाच्या बापाच्याही लक्षात आलं नाही. आणि नवरीचा बाप आणि तिचे जवळचे नातेवाईक तर तिच्या मागेच पळत गेले होते. आणि इकडे मंगलाष्टका सुरू झाल्या. नवरदेवाच्या बापाला एवढं समाधान की चला त्या नवरीचं काही हो पण आपला पोरगा तर उजवला. पण गावाला मात्र याचं सगळं नवल वाटलं. उपस्थित असणाऱ्या सर्वांना नवल वाटलं की हे झालंच कसं. आता हे कसं झालं, यामागचं काय गुपित आहे ते मी तुम्हाला सांगतो, ऐका. सुहास BE करून 2 वर्षापासून पुण्यात एका कंपनीत जॉब करतो.
रुचाही BE करून पुण्यातच एका वर्षापासून जॉब करते. सुहास आणि रुचा यांची गावं जवळजवळ आणि दोघेही सोयरे सोयरे. त्यामुळे इकडे गावाकडे जेव्हा सुहासच्या वडिलाला असं वाटलं की आपल्या मुलाची सोयरीक झाली पाहिजेत आणि त्याचं यावर्षी लग्न झालं पाहिजेत, असंच काही रुचाच्या वडिलाला सुद्धा वाटत होतं. आणि मग त्या दोघांचा आपसात मेळ बसला आणि एक दिवस मुलगी पाहण्याचा कार्यक्रम ठरवून सुहास आणि त्याच्यासोबत त्याच्याकडचे काही पाहुणे रुचाच्या बाबाच्या घरी गेले. मुलगी चहा घेऊन आली. मुलानं मुलीला, मुलीनं मुलाला पाहिलं, पण सुहास हळूच आपल्या मामाच्या कानाला लागला. मामानं मान हलवली आणि लगेच रुचेच्या बाबांना मामा म्हणाला, जर तुमची परवानगी असेल तर मुलीला आणि मुलाला एका वेगळ्या खोलीमध्ये 5 मिनिटे बोलता येईल का? अर्थात त्याला काही रुचेच्या बाबाची ना नव्हती आणि त्यानुसार मग हे दोघं एका रूममध्ये गेले. तर त्यांचं काय बोलणं झालं हे कोणालाच माहीत नाही, पण 5 मिनिटात ते दोघे आपापल्या जागेवर येऊन बसले आणि लगेच सुहासनं सांगितले की काय हरकत नाही, आपण पुढे चालायला हरकत नाही माझी, कारण मला मुलगी पसंत आहे. आणि पुन्हा तो मामाच्या कानाला आणि सांगितलं की मामा, आपल्याला हुंडा घ्यायचा नाही, फक्त ह्यांनी मुलीचं लग्न तेवढं करून द्यावं आणि मुलीला जर काही दागिने वगैरे घ्यायचे असतील, कपडे लत्ते घ्यायचे असतील तर ते त्यांनी घ्यावे, आपल्याला त्याच्याशी काही संबंध राहणार नाही. या पद्धतीनं सारं झालं. आजच्या तारखेची लग्नाची तिथी म्हणून पक्की झाली आणि आजचा हा दिवस उगवला. या दिवशी रुच्याच्या बाबाला हे नाटक नाटक कसं म्हणा, खरोखर मुलगी पळाली पळाली ना, सगळ्यांच्या देखत पळाली. हॉलमध्ये जेवढे लोक बसलेले होते, त्या मंगल कार्यालयामध्ये जेवढे लोक बसलेले होते तेवढ्याच्या समोर रुचा पळून गेली. केवढी नामुष्की त्याच्या नशिबी आली.
हा झाला मंगल कार्यालयामधला भाग किंवा तिथे घडलेला प्रसंग. साधारणतः 15 दिवसानंतर रुचा तिच्या मिस्टरांसोबत आणि सुहास त्याच्या बायकोसोबत पुण्याला एका 5 स्टार हॉटेलमध्ये एका टेबलावर बसून जेवणाची ऑर्डर देऊन वाट पाहू लागले. आता हे दृश्य सांगितल्यावर तुम्हालाही नवल वाटेल की हे काय गौडबंगाल आहे, काय होऊन राहिलं हे. यातलं गौडबंगाल असं आहे की सुहास त्याच्या घरच्या माणसांसोबत जेव्हा रुचाला पाहायला आला तेव्हा रुचा आणि तो दोघं मिळून एका खोलीमध्ये गेले आणि तिथं सुहासनं सरळ रुचाला सांगितलं की हे बघ, मला तुझ्याशी लग्न करायचं नाही, कारण माझं दुसऱ्या एका मुलीवर प्रेम आहे आणि मला तिच्याशीच लग्न करायचं आहे, कोणत्याही परिस्थितीत करायचं आहे. त्याला वाटलं रुचाला नवल वाटेल की मग तू कशाला आला मला पाहायला, पण तसं नाही झालं. रुचा म्हणाली हे तर मग मला जे पाहिजे तसंच झालं. आंधळा मागतो एक डोळा आणि दोन देव देतो दोन डोळे. मग तिनं आपली कहाणी सांगितली की हो, मलाही तेच करायचं आहे जे तुला करायचं आहे, माझंही एका मुलावर प्रेम आहे आणि मला काहीही झालं तरी त्याच्याशीच लग्न करायचं आहे. इतकंच काय, आम्ही 15 दिवसापूर्वी रजिस्टर लग्न करण्यासाठी अर्ज सुद्धा दिलेला आहे. त्यावर सुहास म्हणाला की आम्ही तर 3 आठवड्यापूर्वीच तसा अर्ज दिलेला आहे. आणि त्यानुसार मग त्यांनी जो प्लॅन केला, रुचानं पळून जायचं आणि तिच्या जागी जी मुलगी येणार होती ती सुहासची लव्हर होती. त्यांचा प्लॅन सक्सेस झाला. त्यांच्या घरच्यांना कळलं नाही आणि गावातल्या कोणालाही कळलं नाही की हे काय होत आहे. याचं सेलिब्रेशन, या गोष्टीचं सेलिब्रेशन मग त्या चौघांनी मिळून या हॉटेलमध्ये करायचं ठरवलं. याला एक आणखी संदर्भ असा की सुहासचं त्याच्या लव्हर बरोबर आणि रुच्याचं तिच्या लव्हर बरोबर रजिस्टर्ड लग्न सुद्धा झालं. आता कुठलाही वाद निर्माण होणार नाही. आणि म्हणून मग त्या चौघांनी ठरवून हॉटेलमध्ये हे सेलिब्रेशन करायचं ठरवलं. बोला आता. नमस्कार. पुन्हा पुढच्या रविवारी एक अशीच कथा घेऊन मी आपणासमोर हजर होईन. बोला.